सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आता जसे की बऱ्याच ताईंना माहिती आहे की मी ऑनलाईन ब्लाऊज शिलाई क्लास सुरू केलेला आहे. आता ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास सुरू करून पण मला जवळजवळ 1 वर्ष होत आलेलं आहे. तर आतापर्यंत माझ्या 16 बॅच संपलेले आहेत, 17वी बॅच चालू आहे. तर आता पुढील बॅच साठी ऍडमिशन चालू आहेत, म्हणजे 18व्या बॅच साठी ऍडमिशन सुरू आहेत. ज्यांना ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. तर व्हॉट्सअप नंबर वगैरे तुम्हाला पुढे मिळणारच आहे. तर आता क्लास विषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आपला क्लास कशावरती आहे, कशा पद्धतीने चालणार आहे, क्लासमध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे, तर हा क्लास कोणी करावा, क्लासची फीस किती आहे, हे सर्वच तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बऱ्याच ताईंचं कसं आहे, बाहेर जाऊन शिकणं होत नाही, करायची तर खूप इच्छा असते, काही ना काही स्वतःसाठी करावं, घरातल्यांसाठी काही करावं, चार पैसे आपल्या पण हातामध्ये यावे, अशी भरपूर ताईंची इच्छा असते. परंतु कसं आहे, घरातले कधी बाहेर जाऊ देत नाहीत किंवा घरातून जाणं शक्य नाही, कारण घरामध्ये कामाचा खूप लोड असतो. त्यातल्या त्यात बाहेर जाणं, शिकणं ऑफलाईन क्लासला आणि तिथून येणं, परत घरातलं करणं, या सर्व गोष्टीमुळे तुमचा दिवसच जातो. त्यामुळे घरातील कामं काही पेंडिंग राहतात किंवा ब्लाऊज शिकायचे तसेच पडलेले असतात, जे काही स्वप्न आहेत तुमचे ते. तर आता तसं काहीच होणार नाही. फक्त तुम्हाला दिवसातून 1 तास काढायचा आहे क्लाससाठी. तुमचे जे काही स्वप्न आहेत ते आता स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभे राहणार आहात आणि चार पैसे जरी हातामध्ये आले आपल्या तर खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण आपल्या स्वतःच्या आणि लेकरांच्या वगैरे जरी गरजा पुरवल्या तर खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. तर तसंच आता मी भरपूर ताईंना मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लासमध्ये खूप छान पद्धतीने शिकवलेले आहे आणि खूप मस्त आता त्या ताई ब्लाऊज शिवत आहेत. ज्या ताईंना ब्लाऊज मधलं काहीही माहिती नव्हतं त्या सुद्धा ताई एकदम छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत आणि आता त्या कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज शिवायला घेत आहेत. कस्टमरचे ब्लाऊज म्हटलं की पैसे हातामध्ये येणार झाले, म्हणजे आपले गरजा आपण पुरवू शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा क्लास जॉईन करायचा. आमचे जे काही स्वप्न आहेत अपूर्ण राहिलेली आता पूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभे राहणार आहात. तर माझा ऑनलाईन लाईव्ह ब्लाऊज शिलाई क्लास सुरू करा आणि मस्त मस्त ब्लाऊज शिवा, कस्टमरांनाही खुश करा. आणि आता काही ताईंना कसं आहे, ब्लाऊज येतात, स्वतःपुरते येतात, पण कस्टमरचे घ्यायचं म्हटलं की भीती वाटते.
कॉन्फिडन्स नसतो. मग अशा सुद्धा ताईंसाठी माझा क्लास आहे की ज्यांना स्वतःचे ब्लाऊज येतात परंतु दुसऱ्याचे ब्लाऊज शिवायचं म्हणले की घाबरतात, भीती वाटते, येईल की नाही, बरोबर येईल की नाही. त्या अगोदर ना मी काय करते, तुमच्या मनातली जी काही भीती आहे ती भीती काढते. कोणत्याही कस्टमरचं जरी ब्लाऊज आलं तुमच्याकडे ते तुम्हाला कटिंग करून शिवता आलं पाहिजेच, या पद्धतीने मी तुम्हाला क्लासमध्ये ट्रेंड करते. त्यामुळे तुम्हाला अवघड जाणार नाही, खूप सोपं जाणार आहे क्लासमध्ये. आणि माझी शिकवण्याची पद्धत तर तुम्हाला माहितच आहे कशी आहे ती. जाता काही ताई माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी माझ्या अगोदरचे व्हिडिओ जाऊन पहा चॅनलवरती, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत समजून जाईल. आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे ब्लाऊजमध्ये तुम्हाला जी काही अडचण येणार आहे, जे काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व इथं क्लासमध्ये सॉल्व्ह होणार आहेत. आणि मी क्लासमध्ये खूप बारीक सारीक गोष्टी तुम्हाला सांगत असते, त्यामुळे सोपं जाणार आहे, अवघड काहीच नाही. आता भरपूर प्रॉब्लेम्स आहेत ब्लाऊजमध्ये, पेपर कटिंग करायला येत नाही, त्यानंतर कोणत्याही कस्टमरचं ब्लाऊज आलं तर पेपर कटिंग जमत नाही, भरपूर साऱ्या अडचणी आहेत. जसं की आता प्रत्येक कस्टमरचं माप वेगवेगळं असतं, तर त्या मापाची कटिंग करता येत नाही, तर आता ते पण मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवते. त्यानंतर ब्लाऊज कसं शिवायचं, ब्लाऊजला कशा जोड द्यायच्या आहेत, शिलाई फिनिशिंग मध्ये यावं यासाठी पण मी भरपूर साऱ्या टिप्स देते क्लासमध्ये. त्यामुळे फिनिशिंग पण सुधारणार, ब्लाऊज पण व्यवस्थित येणार आणि कस्टमरला पण खूप छान बसणार. अशाच पद्धतीने मी तुम्हाला क्लासमध्ये ट्रेंड करते, त्यामुळे माझा क्लास नक्की तुम्ही जॉईन करा आणि मस्त मस्त कस्टमरांचे स्वतःचे ब्लाऊज शिवा. त्यानंतर पुढे आता बऱ्याच ताईंचे कॉमन प्रश्न आहेत, तर तुमचा क्लास कसा जॉईन करायचा आहे, तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. मेसेज केला की सर्व डिटेल माहिती मिळून जाईल क्लास विषयी. मग त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचंय, ऍडमिशन घ्यायचंय, त्यानंतर रजिस्ट्रेशनसाठी नाव द्यायचंय, अशा पद्धतीने आपला क्लास आहे. आणि क्लास कशावरती आहे हा दुसरा प्रश्न आहे. तर आपला जो क्लास आहे तो ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग तर आता सर्वांना माहीतच आहे. तर ज्यावेळेस लॉकडाऊन होतं ना त्यावेळेस आपल्या सर्व लेकरांचे शिक्षण झूम ऍप वरती झालेले आहेत. आजकाल झूम ऍप जे आहे ना ते लहान लहान लेकरांना माहिती आहे की कसं चालवायचं असतं, त्यामुळे झूम ऍप चालवणं काही अवघड नाही, खूप सोपं आहे. आणि ज्या कोण्या ताईला झूम ऍप विषयी थोडीशी भीती वाटते तर ती अगोदर भीती मी मनातील काढून टाकते. झूम ऍप आहे, कसं चालवायचं, ऑनलाईन आहे, समजेल की नाही, अशा बऱ्याच ताईंच्या मनामध्ये प्रश्न येतात किंवा घरच्यांच्या मनामध्ये प्रश्न येतात. आता ही ऑफलाईन क्लास जाऊन शिकली नाही, आता ऑनलाईन क्लासमध्ये काय शिकेल, अशाही भरपूर ताई माझ्या क्लासमध्ये येऊन गेलेल्या आहेत की ज्यांनी ऑफलाईन केलेलं आहे पण तिथे ज्या तुम्हाला बारीक सारीक गोष्टी ज्या पाहिजे आहेत त्या तुम्हाला मिळालेल्या नाहीत. परंतु माझ्या क्लासमध्ये खूप साऱ्या बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला सांगते आणि खूप साऱ्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, त्यामुळे ब्लाऊज पण छान येतील आणि कस्टमरला किंवा तुमचे स्वतःचे असतील तर एकदम मस्त बसतील. तर अशा पद्धतीने माझा झूम ऍप वरती लाईव्ह क्लास आहे. आता ऑनलाईन आहे, लाईव्ह आहे. आता काही ताईंचा अगोदरच्या झालेल्या बॅचचं ताईंचं म्हणणं आहे की मी ऑनलाईन असं शिकले, आम्हाला असं वाटतच नाही, तुम्ही आमच्या समोर बसून शिकवलात की काय असं वाटतंय. बऱ्याच ताई असं म्हटलेलं आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. ऑनलाईन जरी असलं तर मी तुम्हाला ऑफलाईन पेक्षा खूप छान पद्धतीने शिकवते. तुम्हालाही वाटेल की मी तुमच्या समोरच बसून शिकवत आहे असं तुम्हालाही वाटेल. मस्त मस्त शिकवते आणि परफेक्टपणे शिकवते. आणि माझ्याकडे खूप सारे ब्लाऊजचे चार्ट आहेत, खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स आहेत, त्यामुळे अवघड इथे जाण्याचा विषयच नाही. तर क्लास आहे ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंग वरती. ज्या कोणा ताईला झूम ऍप विषयी माहिती नाही त्यांच्यासाठी मी व्हिडिओ पाठवत असते झूम ऍपच्या माहितीचे. ते एक दोन व्हिडिओ बघितले की तुम्हाला लगेच झूम ऍप विषयी समजून जाईल. त्यानंतर आता पुढील बॅच आहे ती आपली किती तारखेला आहे. आता पुढील बॅच आहे आपली 18वी बॅच आहे. तर 18व्या बॅच साठी ऍडमिशन चालू आहे. तर 18वी जी बॅच आहे ना ती 6 फेब्रुवारीला आहे, 6 फेब्रुवारी. तर तिचा टायमिंग राहील दुपारी 4 ते 5चा टायमिंग आहे. निवांत वेळ आहे आपल्याकडे. ज्यावेळेस आपल्या घरातील काम वगैरे सर्व होतं त्यावेळेस आपल्याकडे निवांत वेळ असतो 4 ते 5. त्यावेळेस माझा क्लास आहे. तुम्हाला फक्त तुमचा 1 तास द्यायचा आहे आणि फोन समोर तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही किंवा असं काही म्हणजे उन्हातान्हात जायची गरज नाही किंवा काही गरज नाही. फक्त 1 तास तुम्हाला फोन समोर बसायचा आहे आणि क्लास जॉईन करायचा आहे. तुम्ही तुमच्या घरातील कामं करत करत सुद्धा क्लास जॉईन करू शकता आणि क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात. जे काही क्लासमध्ये शिकवलेलं आहे त्याचे रोजच्या रोज तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात. जरी समजा कोणा ताई जर क्लासला जॉईन झाला नाही तर त्या म्हणजे सर्वांनाच रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात, परंतु जर झालं जॉईन होणं जर झालं नाही तर तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतो. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आणि ते जे व्हिडिओ आहेत ना लाईफ टाईम साठी तुमच्यापाशी राहणार आहेत. ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल, ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की मला आता हे विसरल्यासारखं झालंय, त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ जाऊन व्हॉट्सअपवरती पाहू शकता. रोजच्या रोज तुम्हाला व्हॉट्सअपवरती रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळत जातील आणि क्लासची लिंक सुद्धा आणि झूम ॲपची क्लासची लिंक सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे. फक्त त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचंय, क्लास झाला चालू. अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने क्लासला जॉईन व्हायचंय. काहीच नाही टेन्शन, झूम ॲप चालवणं काहीच अवघड नाही. मी सर्व तुम्हाला सांगते, मी आहे तुम्हाला झूम ॲप विषयी माहिती सांगण्यासाठी. त्यामुळे जे काही तुमचं टेन्शन आहे ते सर्व माझ्यावरती सोडा, मी तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगेन. तर क्लासचं टायमिंग तर मी सांगितलं दुपारी 4 ते 5 आहे. 6 फेब्रुवारीला आपली बॅच आहे. आणि आता पुढचा प्रश्न, किती दिवसांची आहे? तर आपली जी बॅच असते ना ते 21 दिवसांची असते. आता 21 दिवस म्हटले काही ताईंचं म्हणणं असं आहे की 21 दिवसामध्ये कव्हर होईल का? तर हो, 21 दिवसामध्ये कव्हर होतं. आतापर्यंत माझ्या 16 बॅच संपलेल्या आहेत. 16व्या बॅच पर्यंतच्या ताई खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला भरपूर ताईंनी मला छान छान ब्लाऊज शिवून त्याचे फोटो पाठवलेले आहेत आणि मी स्क्रीनशॉट काढून घेतलेले आहेत. त्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळतील, त्या तुम्हाला बघायच्या आहेत. मस्त मस्त ब्लाऊज शिवत आहेत, कस्टमरचे राहू द्या किंवा स्वतःचे राहू द्या, छान ब्लाऊज शिवत आहेत. त्या फोटो बघा तुम्ही एक वेळेस, तुम्हाला समजून जाईल. अशा पद्धतीने 21 दिवसाचा क्लास आहे, कव्हर होतं. आणि क्लासमध्ये काही गोष्टी अशा आहेत की मी तुम्हाला माझ्यासोबत करून घेते, त्यामुळे तुम्हाला अवघड जाण्याचा इथे विषयच नाही. आणि शिवत असताना पण फिनिशिंग बऱ्याच जणांना जमत नाही, तर फिनिशिंगसाठी पण मी खूप साऱ्या टिप्स देते, त्यामुळे फिनिशिंग पण तुमची इथं सुधारणार आहे. त्यानंतर आपल्याला क्लासमध्ये काय काय शिकायचं आहे, तर हा जो क्लास आहे ना तो बेसिक आहे. बेसिक म्हणले की काय आलं, katori blouse, prince cut blouse, four tucks blouse. Basic मध्ये आपल्याला 3 प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत, फोर टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कट ब्लाऊज. तर त्यामध्ये आलं मापाचे ब्लाऊज मापं घेणं, त्यानंतर डायग्राम आहे, त्या बोर्डवरती मी डायग्राम काढून दाखवते. प्रत्येक ब्लाऊजचा डायग्राम आहे, त्या डायग्राममुळे पण आपल्याला खूप सारा फायदा होतो. ज्यावेळेस आपल्याला वाटलं हे विसरलं आहे तर तुम्ही डायग्रामकडे बघितलात की पटकन लक्षात येतं, त्यामुळे डायग्राम पण तितकेच महत्वाचे आहेत. त्यानंतर पेपर कटिंग आहे. कोणत्याही साईजचं कस्टमरचं ब्लाऊज आलं तर ते तुम्हाला पेपर कटिंग करून ब्लाऊज शिवता आलं पाहिजे, अशा पद्धतीने मी शिकवणार आहे. त्यानंतर ब्लाऊज कसे शिवायचे आहेत ते पण सांगणार आहे. त्यानंतर डायरेक्ट कपड्यावरती ब्लाऊज कसे कट करायचे आहेत ते पण सांगणार आहे, ते पण आहे क्लासमध्ये. अशा पद्धतीने सर्वच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊज शिवत असताना बरेच प्रॉब्लेम येतात, शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे किंवा पाठीतून ब्लाऊज उचलणे, कटोरीचा डास न नीट येणे आणि फिटिंग सरळ न येणे. तर आणि गोट पण आहे, गोट पण मी तुम्हाला खूप छान पद्धतीने एकदम गोल असा गोट बनवायचा कसा ते शिकवणार आहे. क्लासमध्ये सर्वच आहे जे की तुम्हाला बेसिक आहे, बेसिक मध्ये त्या सर्वच गोष्टी आल्या. ज्या कोणाला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी पटपट ऍडमिशन घ्यायचे आहेत. 6 फेब्रुवारीला आपली बॅच आहे, त्याच्या अगोदरच तुम्हाला ऍडमिशन घ्यायचे आहे. परत सांगते, 6 फेब्रुवारीला आपली बॅच आहे, तिचा टायमिंग आहे दुपारी 4 ते 5. 21 दिवसाचा आपला क्लास राहील आणि 1 तास असतो, रोज 1 तास असतो. आता तुम्हाला वाटेल रोज 1 तासच का, तर एकच तास म्हणून नाही, कधी कधी जास्त पण वेळ लागेल, कधी कमी पण वेळ लागेल. जो आपण टॉपिक घेतलेला आहे तो टॉपिक संपत नाही तोपर्यंत क्लास चालूच असतो.
1.5 तास पण लागेल, 1.25 तास पण लागेल, 1 तास पण लागेल. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो. तर आता फीस, क्लासची फीस किती आहे? तर आता क्लासची जी फीस आहे ना ती खूप कमी फीस आहे. तुम्ही जर दिवसातून 2-3 जरी ब्लाऊज शिवलात तरी क्लासची फीस फिटून जाते. खूप कमी फीस लावलेली आहे. ऑफलाईन क्लासपेक्षा माझी फीस खूप खूप कमी आहे, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. कमी पैशामध्ये तुम्ही परफेक्टपणे ब्लाऊज शिकून जाणार आहेत. एवढी मी तुम्हाला 100% गॅरंटी देईन की मी तुम्हाला इथून परफेक्टपणे ब्लाऊज शिवायला शिकवणारच आहे, एकदम छान पद्धतीने. पुन्हा चालून तुम्हाला काही अडचणी वगैरे आल्या तर त्या सर्व अडचणीचं पण सोल्युशन मी तुम्हाला क्लासमध्ये सांगत असते आणि व्हॉट्सअपवरती पण तुम्ही विचारू शकता. मस्त मस्त ब्लाऊज शिवायचे आहेत आपल्याला, कस्टमरचे, स्वतःचे. अशा पद्धतीने आपला क्लास चालतो ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंग वरती. लाईव्ह जरी असलं तरी खूप साऱ्या गोष्टी आहेत लाईव्ह मध्ये, त्यामुळे तुम्हाला क्लास जॉईन करायचा आहे. आता जर समजा तुम्ही ऑफलाईन क्लासला गेलात तर त्या तुम्हाला बारीक सारीक गोष्टी सांगतात का? आता तुमच्यातल्या कोणी केलाच असेल ऑफलाईन क्लास, भरपूर जण करतात, पण तिथं त्या ऑफलाईन क्लासमध्ये बारीक सारीक गोष्टी पण सांगत नाहीत आणि त्यातल्या त्या डबल 2-2 3-3 वेळेस जरी विचारायचं म्हटलं तरी त्या सांगत नाहीत व्यवस्थित. तर इथं क्लासमध्ये असं नाही, तुम्ही चार वेळेस जरी विचारलात तरी मी तुम्हाला सांगते, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे माझा क्लास तुम्हाला जॉईन करायचा आहे. मस्त पद्धतीने आहे क्लास आणि छान पद्धतीने शिकवते मी तुम्हाला खूप साऱ्या खूप सोप्या पद्धतीने. त्यामुळे क्लास जॉईन करा आणि स्वतःच्या पायावरती उभे राहा. तर मग कोण कोण जॉईन करणार आहे माझा क्लास? चला, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि क्लासची जी लिंक असते ना ती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळत असते. काहीच करायचं टेन्शन नाही, फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक आलेली आहे तिला फक्त क्लिक करायचं आहे, फोन समोर बसायचंय, झालं. एवढंच काम करायचंय तुम्हाला. आणि क्लासमध्ये प्रॅक्टिकली काही गोष्टी करून घेते आणि होमवर्क सुद्धा दिला जातो. होमवर्क रोजच्या रोज करायचा आणि त्याचा फोटो मला व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवायचे आहेत. रोजच्या रोज सर्वांची होमवर्क मी चेक करत असते. साहित्य वगैरे काय काय लागणार आहे ते तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर सर्वच मिळून जाईल. तर चला, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी पटपट ऍडमिशन घ्या, लिमिटेड ऍडमिशन आहेत. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.